भावांनो, चंदीगडच्या क्राईम ब्रांच टीमने गोल्डी आणि लॉरेन्स बिश्नोईच्या दोन शूटर्सना सेक्टर 43 अदालत परिसराजवळून त्यांना अटक केली आहे. सांगण्यात येते की हे शूटर्स अदालतमध्ये सुनावणी दरम्यान गँगस्टर भूपी राणाची हत्या करण्यासाठी आलेले आहेत, पण त्याच्या आधीच ते लोक क्राईम ब्रांच टीमच्या हाती लागले. बप्पी राणाचा गेम होणार त्याच्या आधीच ही लोक क्राईम ब्रांच टीमच्या हाताला लागली. तर प्रश्न असा की लॉरेन्स बिश्नोईचे हे दोन शूटर्स कोण आहेत? गँगस्टर भूपी राणा कोण आहे? लॉरेन्स आणि भूपी राणा या दोघांमध्ये वैराचं कारण काय? लॉरेन्स बिश्नोई भूपी राणाला का मारण्याचा प्रयत्न करतोय? तसेच भूपी राणा आणि सिद्धू मुसेवाला या दोघांमध्ये काय कनेक्शन आहे? मारण्यासाठी आलेल्या शूटर्सचा संपूर्ण प्लान काय? लॉरेन्स गँगची पूजा कोण आहे? चला तर आपण या व्हिडिओमधून संपूर्ण प्रकारे जाणून घेऊया की काय मॅटर आहे. नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट करायला अजिबात विसरू नका. भूपी राणाला अदालतच्या परिसरामध्ये मारण्यासाठी आलेल्या दोन शूटर्सचं नाव आहे रोहतक किल्ला मुल्ला निवासी सनी उर्फ सचिन उर्फ मेंडीमन चंदा. दुसऱ्या गँगस्टरचं नाव आहे रोहतकचाच उमंग. हे दोघेही ज्यावेळी चंदीगड क्राईम ब्रांचच्या हाती लागले त्यावेळी त्यांच्याकडे चौकशी झाली. त्यात या दोघांनीही हैराण करणारे खुलासे समोर आणले. इन्क्वायरीमध्ये कळलं की ग्रेटर फरीदाबादचा निवासी कैलास गौतम उर्फ टायगर या लोकांना मदत करत होता आणि मग काय, पोलिसांनी त्याला सुद्धा गिरफ्तार केलं. तिन्ही आरोपींना कोर्टामध्ये हजर केलं. तिथून ह्या लोकांना 5 दिवसांसाठी पोलीस रिमांडमध्ये पाठवण्यात आलं. या गोष्टीचा खुलासा ACP Ketan Bansal यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली. क्राईम ब्रांच प्रभारी अशोक कुमारला रविवारी रात्री आपल्या खबऱ्याकडून खबर मिळाली की अदालत परिसरामध्ये दोन युवक अवैध हत्यारांसोबत स्कूटीवरती फिरताना आढळले, जे सुनावणी दरम्यान कुठल्या गँगस्टरचा मर्डर करण्यासाठी आले आहेत. त्यांनी या गोष्टीची सूचना त्वरित आपल्या उच्च अधिकाऱ्यांकडे दिली. ACP Ketan Bansal यांच्या निदर्शनात ACP Udaipal Singh, inspector Ashok Kumar यांच्या नेतृत्वाखाली टीम तयार करण्यात आल्या. रात्री 10:45च्या दरम्यान नाकाबंदी करून समीर आणि उमंग या दोघांना अटक करण्यात आली. यांची झडती घेतली असता यांच्याकडून एक पिस्टल आणि 4 जिवंत काडतुसे पकडण्यात आली. त्याच्यानंतर कैलासला सुद्धा अरेस्ट करण्यात आली. त्याच्याकडून सुद्धा एक पिस्टल जप्त करण्यात आलं आणि इन्क्वायरीमध्ये समोर आले की या घटनेला पूर्णत्वास नेण्यासाठी पूजा नावाची मुलगी सुद्धा त्यांना मदत करत होती. पण हा प्लान पूर्ण व्हायच्या आधीच ती लोक पोलिसांच्या हाती लागली. इन्क्वायरी दरम्यान शूटर्सनी सांगितलं की मोहाली आणि पंचकुला अदालतची सुद्धा या लोकांनी रेकी केलेली, कारण का भूपी राणाची हत्या ही सुनावणी दरम्यान करण्याचा प्लान होता. याच्यासाठीच शूटर्सने 40,000 रुपयांमध्ये वकिलांचा ड्रेस सुद्धा विकत घेतलेला, ज्याचं बिल सुद्धा पोलिसांच्या हाती सापडलंय. त्यामधील एक महिलेचा पोशाख आणि एक पुरुषाचा पोशाख होता. म्हणजेच ही महिला पूजा कोर्टामध्ये वकिलाच्या वेशामध्ये दाखल होणार होती.
पोलिसांच्या निदर्शनास येऊ नये म्हणून ती लोक दररोज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आयडीवरती राहत होते. दोन्हीही शूटर्स मागील 10 दिवसांपासून चंदीगडमध्ये रेकी करण्याचं काम करत होते आणि याच्यासाठी त्यांना दररोज लागणारे खर्चासाठी रक्कम ही 50,000 रुपये मिळत होती. काही कॅश स्वरूपात आणि काही बँकेमध्ये येत होते. हा संपूर्ण पैसा शूटर्सपर्यंत पोहोचवण्याचं काम विकी नावाचा व्यक्ती करत होता. हा विकी गोल्डी बराडचा जवळीलच सांगण्यात येतोय. प्रत्येक 2 दिवसानंतर ही लोक आपला मोबाईल तोडून नवीन मोबाईल घ्यायचे, त्याच्यासाठी नवीन सिम कार्ड सुद्धा घ्यायचं. पण हे सगळं करण्याच्या आधी हे शूटर्स पोलिसांच्या हाती लागले आणि त्यांचा पुढील प्लान पोलिसांनी उद्ध्वस्त करून टाकला. आता तुम्हाला हे सुद्धा जाणून घेण्याची उत्सुकता लागली असेल की भूपी राणा गँगस्टर आहे तरी कोण, लॉरेन्स बिश्नोई त्याला का मारण्याचा प्रयत्न करतोय? चला मग थोडक्यात तुम्हाला ते पण सांगून जातो. गँगस्टर भूपी राणा, ज्याचं खरं नाव भूपेंद्र सिंग राणा, तो हरियाणाच्या अंबाला सीमेपासून मोहाली जिल्ह्याच्या हडिसरा गावामधील राहणार आहे. गँगस्टर भूपी राणा ज्याचा आणि याचं शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत झालेलं आहे, पण हा आपराधिक जीवनाच्या पाऊल ठेवू लागला. सुरुवातीला याने छोट्या मोठ्या गँगसोबत काम करणं उचित समजलं आणि याच्यातूनच त्यांनी स्वतःची एक गँग तयार केली, ज्याला भूपी राणा गँग नाव ठेवण्यात आलं. सांगण्यात येते की भूपी राणाचा हरियाणा आणि पंजाबमधील त्या क्षेत्रांमध्ये दबदबा राहिला आहे, जिथे राणा समुदाय म्हणजेच राजपूतांची जनसंख्या जास्त आहे. हरियाणामध्ये अंबाला आणि पंजाबमध्ये मोहाली. सांगण्यात येते की भूपी राणा सुद्धा लॉरेन्स बिश्नोईप्रमाणेच स्टुडंट विद्यार्थी राजकारणामधूनच आपराधिक दुनियामध्ये आला. रविंदर बंबिया गँगसोबतच सुरुवातीपासून भूपी राणाचे जवळचे संबंध राहिलेत. बंबिया गँग आणि लॉरेन्स बिश्नोई या दोघांच्या वैमनस्याचं तर अख्खं हिंदुस्तान जाणून आहे आणि साहजिकच आहे, भूपी राणा गँग आणि लॉरेन्स बिश्नोई गँगचं कधीतरी भांडणं झालं. दोन्ही गँग समोरासमोर आल्या आणि यांच्यामधूनच त्या दोघांमध्ये वैमनस्य सुरुवात झाली, ज्याचं रूपांतर हे गँगवॉरमध्ये सुरू झालं. कित्येक वेळा दोन्ही गँगमधील झालेल्या गँगवॉरमध्ये कित्येक लोक मारले गेले आहेत. तसेच या भूपी राणावरती 25च्या आसपास केसेस आहेत आणि मुसेवालची हत्या झाल्यानंतर मृत्यूचा बदला घेण्याचं जाहीरपणे भूपी राणाने आवाहन केलेलं. अशी आहे ह्या दोन्ही गँगची दुश्मनी.